नमस्कार मंडळी, आज मी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे. मी जशी नेहमी करते त्यापेक्षा वेगळी बनवली आहे, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. गॅसवरती मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलं आणि धुवून घेतल्यानंतर कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा मी त्याच्यामध्ये टाकत आहे. 1 चमचा मी हळद टाकली आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आणि आता ह्या शेंगा तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. 1 मिनिटासाठी शेंगा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं आणि आता झाकण ठेवून या शेंगा शिजू द्यायच्या आहेत. शेंगा जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत भाजीचं वाटण वाटून घेऊया. मी गॅसवरती दुसरी एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की बारीक चिरून घेतलेलं खोबरं टाकलं आणि खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं खोबरं प्लेटमध्ये काढून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकत आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आणि त्यानंतर तो सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे 2 चमचे तीळ आणि तीळ चांगले चटचट वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले की मी त्याच्यामध्ये टाकत आहे सोलून घेतलेला लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि तेही थोडंसं भाजायचं आणि त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. भाजलेलं सगळं साहित्य मी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यानंतर शेवग्याची शेंग चेक केली तर तीही छान शिजलेली आहे. भाजलेल्या सगळ्या गोष्टी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्या आणि थोडंसं पाणी टाकून छान बारीक करून घेतल्या. आता गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरी टाकून घ्यायची आहे. आता मी टाकत आहे थोडासा कढीपत्ता आणि त्यानंतर बारीक करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1.5 चमचा मसाला टाकला आहे. आता मसाले वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि झाकण ठेवून मसाले छान शिजू द्यायचे आहेत. 2 मिनिटानंतर मी कढईवरचं झाकण काढलं. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता तो मसाला थोडासा हलवून घेतला आणि त्यामध्ये शिजून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा शिजवताना मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, पण त्याच्यानंतर आपण खूप सारे मसाले वगैरे टाकलेले आहेत, त्यामुळे अजूनही मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे.
भाजी मी थोडीशी हलवून घेतली, त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकली आणि आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. 1 मिनिटानंतर मी कढईवरचं झाकण काढलं आणि भाजीला छान उकळी आलेली आहे आणि आपली मस्त गरमागरम शेवग्याच्या शेंगेची भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. ही अशा प्रकारची शेवग्याच्या शेंगेची भाजी तुम्हीही एकदा नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल आणि जर आवडली तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.